आजच्या या तातडीच्या पत्रकार परिषदेला आमच्या शॉर्ट नोटीसला मान देत अंबाजोगाईचे तमाम पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषद बोलवण्याचा महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला माहिती आहे की भगवान बाबा चौक ते सरकारी दवाखाना आणि सरकारी दवाखाना चौक ते यशवंतराव चव्हाण चौक आणि यशवंतराव चव्हाण चौक ते शिवाजी महाराज चौक या दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, नगरपालिका असेल आणि पोलीस बळांचा वापर करण्यासाठी पोलीस प्रशासन असेल, या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण खाली करण्याचं किंवा अतिक्रमणाच्या नावाखाली लोकांचे घरे पाडण्याचं काम अंबाजोगाई शहरामध्ये झालेलं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची बा गोष्ट जर आपण बघितली, ज्या वेळेला या सदर बाजार भागातील असतील किंवा इतर ठिकाणचे लोक असतील त्यांना एक नोटीस देण्यात आली होती आणि त्या नोटीसमध्ये कसल्याही प्रकारचं किती फुटावर, किती इंचावर, किती मीटरवर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे याचं कुठेही उहापोह करण्यात आलेला नव्हता. परत ज्या लोकांकडे त्यांच्या मालकीचे दस्तावेज आहेत, ज्यांच्याकडे पीटीआर आहेत, टॅक्स एव्हेशनच्या पावत्या आहेत, रजिस्ट्री आहेत, सातबारा आहेत, ह्या कशाचीही पाहणी संबंधित विभागानं न करता केवळ राज्यमार्ग जाणार आहे, राज्यमार्ग आहे आणि तुम्हाला आम्ही ही नोटीस देतो, एक प्रिंटेड नोटीस त्यांनी ही केली, लोकांचं वर नाव टाकलं फक्त आणि आवक जावक क्रमांक जागेवरच टाकून जागेवर नोटीस देण्याचं काम केलं. लोकांना कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आपली गोष्ट बात ठेवण्याचा त्यांनी मौका दिलेला नाहीये. आपण जर बघितलं तर हा सदर बाजाराचा जो रस्ता आहे म्हणजे बस स्टँड पासून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हा दवाखान्याकडे हा जाणारा रोड आहे. हा पूर्वी नगर परिषदेच्या अखत्यारीतला विषय होता आणि नगरपालिकेच्या अखत्यारीतला हा विषय नंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रस्ता वर्ग करण्यात आला. आमचा प्रश्न असा आहे, आम्ही विकासाला कुठेही अडचण निर्माण करणार नाही, कारण विकास हा जनतेसाठी असतो आणि सर्वसमावेशक समाज निर्माण करण्यासाठी विकास ही युक्ती असते. ही जी रोड करत असताना या रोडमध्ये पूर्वी नगर परिषदेच्या अखत्यारीत येणारा रोड किती रुंदीचा होता आणि तो परत सार्वजनिक बांधकाम विभागाला वर्ग करत असताना त्याची साईज काय होती, हे आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बदमाश अधिकाऱ्यांनी अद्यापही जनतेला सांगितलेले नाहीये. याआधी एक प्रेस कॉन्फरन्स आपल्या समोर पत्रकार भवनामध्ये झाली होती, त्यावेळेलाही आम्ही हा प्रश्न विचारला होता. बरेच लेखी नोटिसा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की रस्त्याच्या मधोमध पासून पन्नास फूट. तर माझं असं म्हणणं आहे की रस्त्याचा मधोमध तुम्ही कुठनं काढला, म्हणजे रस्त्याची रुंदी कशी वाढली? आता रस्ता हा चाळीस फुटाचा ज्या वेळेला नगरपालिका नगर परिषदेच्या अखत्यारीत होता त्यावेळेला तो किती फुटाचा होता आणि वर्ग करत असताना तो किती फुटाचा झाला, हे सगळे महत्वाचे प्रश्न आहेत. त्याचे उत्तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बदमाश अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे. बदमाशी त्यांनी काय केलेली आहे? आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सगळं रेकॉर्ड आहे. शिवाजी चौकापासून जर आपण बघितलं, छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पुढं कोर्ट आहे, कोर्ट प्रिमायसेस आहे. हा कोर्ट दोन हजार बावीस ला बनवून तयार होता आणि ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत तयार करण्यात आलं होतं. आणि त्या कोर्टाची एक संरक्षण भिंत भिंत पण आपण सगळ्यांनी पाहिली असेल, ती सार्वजनिक बांधकाम विभागानं बांधली होती. त्याच्या उलट्या बाजूला सन्मान्य सत्र न्यायालयाची सार्व सुरक्षा भिंत आहे. त्याच्या थोडं आपण पुढे जाऊ तर त्या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांची भिंत आहे. त्याच्या थोडं पुढे आपण उजव्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी पोलीस क्वार्टरची संरक्षण भिंत आहे आणि त्याच्या थोडं पुढे आपण बघितलं तर पोलीस स्टेशनची संरक्षक भिंत आहे. आणि हे सगळ्या संरक्षक भिंतीचं काम कर जे कोणी केलं असेल तर ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या. हा महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही आज म्हणता की ते संरक्षक भिंत सुद्धा अतिक्रमणात आली आणि त्याला पाडलं, दोन हजार बावीस ला तयार केलं आणि पंचवीस ला ते पाडलं. रस्त्याची त्यावेळेला रुंदी काय होती, ती भिंत बांधत असताना याचा विचार त्या अधिकाऱ्यांनी केलाय का? नाही केला. सरळ सरळ या ठिकाणी गुत्तेदार पोचण्याचं आणि एक राजकीय अधिकाऱ्याची मनधरणी, त्याचं मनानुसार काम करण्याचं काम संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेलं आहे, असं आमचं मत आहे. कारण आपण पाहतोय की जे लोक स्वातंत्र्य पूर्व काळापासून या भागात राहतात त्यांचे घर नगर परिषदेमध्ये नोंदणीकृत आहेत, बांधकाम परवानग्या त्यांना देण्यात आलेल्या आहेत, टॅक्सिवेशन त्यांच्याकडनं घेण्यात आलेलं आहे.
आणि त्यांचे मालकीचे दस्तावेज जसे की रजिस्ट्री, पीटीआर आणि सातबारा हे सुद्धा आहे, हे पाहिलं गेलं नाही. केवळ असं सांगितलं की रस्त्याच्या मधोमध पासून पन्नास फुटाच्या आत. आता दोन वर्षाखालची गोष्ट जर बघितली, या रस्त्याच्या दुतर्फा सार्वजनिक बांधकाम विभागानं नाली बांधलेली आहे आणि आज ते नालीच्या पलीकडे गेले. मग नालीच्या पलीकडे जर ते आज जात असतील तर त्यावेळेला त्यांनी एकदम रस्त्यामध्ये नाली बांधली का, हा प्रश्न निर्माण होतो. कारण त्याच्या पलीकडे जर सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा असेल, लोकांनी अतिक्रमण केलं असेल तर त्याच वेळेला त्या लोकांचं अधि अतिक्रमण निष्कासित करत त्या ठिकाणी ती नाली बांधायला पाहिजे होती. पण सगळे कामं डबल डबल केले जात आहे, फक्त गुत्तेदारी पोसण्याचं हे कटकारस्थान आहे. कारण आपल्या समोर आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रेस घेत वर्तमानपत्रामध्ये जाहीररित्या प्रेस नोट जाहीर करत कुणाचं किती अतिक्रमण आहे आणि त्या अतिक्रमणाचा पंचनामा आणि अधिग्रहणाची कारवाई केलेली नाही. कारण विकासाचं काम करत असताना जर कुणाचं घर त्याच्यामध्ये येत असेल तर त्या घराची लांबी रुंदी किती आहे, त्याच्या मालकीच्या जागेमध्ये तो आहे का, आणि जर त्याने अतिक्रमण केलं असेल तर किती फुटावर त्याचं अतिक्रमण आहे, ह्याचा अभ्यास करणं गरजेचं होतं. पण सरसकट रस्ता बांधायचा, गुत्तेदार पोसायचे आणि राजकीय लोकांचं जे आहे भविष्य उज्ज्वल करायचं, विकासाच्या गोड गप्प्याखाली लोकांची संसार उद्ध्वस्त केली, हातावर पोट असणाऱ्या लोकांच्या व्यवसायाला बंद पाडलं, याला कोण कारणीभूत आहे? सार्वजनिक बांधकाम विभागानं समोर येऊन ह्या ज्या लोकांच्या यांनी घरं बांधलेली आहेत, घरं तोडलेली आहेत, त्याचा त्यांनी पंचनामा करावा. किती फुटापर्यंत त्यांनी लोकांची घरं पाडली त्याचा पंचनामा करा करावा आणि त्याची त्यांनी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. यासाठीची आजची प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आम्ही घेतोय. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, मंडीमध्ये जर आपण गेलात तर त्या ठिकाणी त्या लोकांचं अतिक्रमण निष्का निष्कासित केलं गेलं आणि त्यांना डबल त्या ठिकाणी त्या ठिकाणी नवीन पत्र्याचे शेड ठोकून त्यांना दुकानं देण्यात येत आहेत. तहसील समोरचा जो भाग आहे, तहसील समोरचा जो रोड आहे, त्याच्यामधील लोकांचे पण उपजीविकेच्या दुकानं छोटे छोटे होते, ते ते तुम्ही काढून टाकले. एका बाजूला वेगळा न्याय, दुसऱ्या बाजूला वेगळा न्याय हे नगरपालिका करत आहे. कारण नगरपालिकेचं काम होतं की मंडी बाजारमधील छोट्या व्यावसायिकांना जर तुम्ही त्या ठिकाणी डबे टाकून स्टॉल बांधून देत असाल तर तोच न्याय तहसील समोर लोकांसाठी का लागू होत नाही? तो न्याय त्यांना का दिला जात नाही? तो न्याय सदर बाजार भागातील लोकांसाठी का नाही? तो न्याय यशवंतराव चव्हाण चौकात कडल्या त्या रोडच्या कडेला जे व्यवसाय करत होतो त्या लोकांसाठी तो न्याय का नाही? मर्जीतल्या लोकांना गुत्तेदारी मिळवण्यासाठी, मर्जीतल्या लोकांच्या घरं भरण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद यांनी पोलीस बळाचा वापर करत लोकांना सपशेल नुकसान पोहोचावं असं गैरकायदेशीर कृत्य केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय.
आपण बघितलेलं आहे की हे जे बांधकाम आहे हे जर अनधिकृत असतं तर नगर परिषदेचं सार्वजनिक बांधकाम विभागाचं हे काम होतं की त्यांना त्या प्रकारची नोटीस द्यायला पाहिजे की दहा फुटावर तुमचं बांधकाम अनधिकृत आहे, पन्नास फुटावर तुमचं बांधकाम अनधिकृत आहे, वीस फुटावर तुमचं बांधकाम अनधिकृत आहे. एकही नोटीसमध्ये कुठेही हा शब्द उल्लेखित नाही की तुम्ही किती फुटावर अतिक्रमण केलं. लोकांचे सर्रास घरं यांनी पाडलेले आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला, नगर परिषदेला आणि संबंधित प्रशासकीय विभागांना प्रश्न विचारू इच्छितो की या लोकांची चूक काय, या लोकांचा गुन्हा काय? विकास म्हणून जर कुणाला तुडून त्याला नष्ट करायचा हा जर विकास असेल तर असा विकास आम्हाला नको आहे. त्या शायरानं सांगितलेलं आहे की बरसो लगे हमको आशियाने बनाने में, बरसो लग गए हमको आशियाने बनाने में, जरा सा भी तरस नहीं खाया तुमने हमारे आशियाने में, आशियाने मिटाने में. अशा प्रकारे ह्या लोकांनी निर्दयीपणे, निष्ठुरपणे लोकांवर जेसीबी चालवत अन्याय आणि अत्याचार केलेला आहे. याच्या विरोधामध्ये लवकरच पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आणि रिट पिटिशन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे लुच्चे अधिकारी, नगर परिषदेचे ते बदमाश अधिकारी यांच्या विरोधात आम्ही दाखल करणार आहोत. नुकसान भरपाईचे दावे आम्ही दाखल करणार आहोत, कारण अधिग्रहणाची कुठलीही कारवाई यांनी केलेली नाहीये आणि लोकांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीज यांनी त्यांच्या मर्जीशिवाय त्या ठिकाणी पाडलेल्या आहेत. हा कायदेशीर गुन्हा आहे, ही कायदेशीर चूक आहे आणि शासनाने या लोकांना नुकसान भरपाई द्यावी म्हणून आजची ही पत्रकार परिषद आहे. कुठेही लोककल्याणकारी काम होताना मला दिसून येत नाही. हे एक कन्स्ट्रक्शन गुत्तेदार पोचण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे असा माझा आरोप आहे. आणि या लोकांवर लवकरात लवकर जर अंकुश लावला गेला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत आणि सन्मान्य उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही दाद मागणार आहोत. या ठिकाणी आपण या पत्रकार परिषदेला आलेला आहात म्हणून आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करू इच्छितो की ही कळकळीची विनंती आहे, ही लोकांसाठीच हे कार्य आहे. गोरगरीब जनतेचा आवाज आज फक्त पत्रकारच उचलू शकतात. विनंती आहे, मी विकासाच्या विरोधामध्ये नाही, पण हा विकास लोकांना नष्ट करून करता येऊ शकत नाही. हे लोकशाहीचं राज्य आहे आणि लोक इथं प्रथम असतात आणि त्याच्यानंतर बाकी सगळ्या बाबी आहेत. धन्यवाद.
संपूर्ण देशामध्ये जे कॉर्पोरेट आणि सनातनी भाजपचं सत्ता आलेली आहे, ही सत्ता शेतकरी, मजूर, अल्पसंख्याक, दलित, आदिवासी आणि कष्ट करून जगणारे ओबीसी जे आहेत त्यांच्या विरोधातलं हे सरकार आहे आणि ही सत्ता आहे. अंबेजोगाई जे घडलेलं आहे, हे निवडणुका झाल्या की लगेच लगेच गोरगरिबांच्या घरावरती नांगर फिरवण्यात आला. सुप्रीम कोर्टानेही सांगितलेलं आहे की विनाकारण कुणाचे घरं मोडून तिथं विकास करणं ही गोष्ट त्याची पुनर्वसन केल्याशिवाय ती करायची नाही. आणि दोन हजार अकरा आणि सतराचा जी आर आहे, जगन या ठिकाणी आहे की जिथं रहिवास आहे तो रहिवास दोन हजार अकरा पर्यंत जे जे ज्याचं जे जे घरं ज्या ज्या झोपडपट्ट्या वसलेल्या आहेत त्यांना तुम्हाला तोडता येत नाही. नंबर एक, हे भोयाचे घरं जे आहे हे चारशे वर्षापासून अंबाजोगाईत आहे. इथले आमच्या गल्लीचे खाटीक आणि भोई ही सर्वात जुनी वस्ती आहे. हा जो उभा सदर बाजार आहे आणि खाटकांची घरं आहेत आणि या भोयांची घरं आहेत, ही सर्वात जुनी वस्ती आहे आणि नंतर ह्या आमच्या वस्त्या झालेल्या आहेत. मला एकच म्हणायचं आहे की ह्या मुख्य शहरातून पन्नास शंभर फुटाचा रोड चाललेला आहे. दोन हजार बाराला तुम्ही नोटीस देता की चाळीस फुटाची आणि नंतर तुम्ही नोटीस देता पन्नास फुटाची. ही जी मनमानी आहे ही मनमानी निवडणुकीच्या नंतर गोरगरिबांवर उगवायचा सूड आहे आणि हा सत्तेनं उगवलेला सूड आहे. आणि जे त्याच्यानंतर हा जो एलडा येणारा रोड आहे, गावात येताना असा निमू निमुळता केला आणि बाहेर तो शंभर फुटाचा केला, म्हणजे जाणीवपूर्वक जनतेला वेठीला धरण्याचा विकास जो आहे तो विकास हा गरिबांचा विकास नाही तर गरिबांना उद्ध्वस्त करणारा हा विकास आहे. आणि म्हणून ज्यांचे मालकी हक्काचे घर आहे त्यांना त्यांचं कॉम्पेन्सेशन पहिल्यांदा दिलं गेलं पाहिजे. आणि जे कोणी तिथं रहिवास गे गलिच्छ वस्त्यामध्ये ज्या पाच गलिच्छ वस्त्या जाहीर झालेल्या आहेत अंबाजोगाईत, कैकाडी वस्ती आहे, तिथं पंचशील नगर आहे आणि हे भोई आहे, त्याचाच एक भाग आहे. आणि म्हणून त्यांना त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना पर्यायी जागा दिल्या पाहिजेत आणि त्या घरां नुसत्या जागा दिल्या नाही तर त्याच्यावरती घरकुलं करून त्यांची उभी करून दिली पाहिजेत. हे जर केलं नाही आणि जनतेची जर तयारी असेल तर उद्यापासूनच हे काम बंद सुद्धा पाडण्याची आपली ताकद असली पाहिजे. नाक दाबलं तर तोंड उघडणार आहे. ज्या कोणी नगरपालिका नगरपालिकेला लाज वाटत नाही, गेल्या पंधरा दिवसानं पाणी नाही अंबाजोगाईत, किती दिवस झाले पाणी नाही तुला माहिती आहे, पण आज चौदावा दिवस आहे. आणि म्हणून तुम्ही प्रायोरिटीचे कामं कोणते करायला लागलात? प्रायोरिटीचे कामं गोरगरिबांना सवलतीचे आहे, गोरगरिबांना रोजगाराचे आहे, गोरगरिबांच्या वस्तीचे आहे. ते कामं न करता तिथं एखादा जणू पाकिस्तान आणि भारताचं युद्ध होऊ लागलेलं आहे आणि तिथं फोर्स इतका आणला, आठ एपी I चार पी I, दोन डीवायएसपी आणि दोन एस आर पीच्या गाड्या आणि पन्नास पोलीस. मी त्याच दिवशी डीवायएसपीना म्हटलं की इथं कशासाठी एवढा मोठा फोर्स आलेला आहे? लोक इतके घाबरून गेले की लोकांनी स्वतःहून स्वतःचे पत्र विस्कटायला सुरुवात केली. ही भय जे निर्माण केलं, भय कोणाला दिलं पाहिजे? या देशातल्या गुंडांना भय आहे, या देशात महिलांची इज्जत काढणाऱ्यांना भय आहे, या देशात लुटारूंना भय आहे, या देशात सार्वजनिक पैसा जे लुटतात त्यांना भीती वाटते का? सामान्य लोकांच्या वरती ही जी ही जी सुरक्षा दल आहेत ती अंगावरती घालून त्यांचा आशियाना उजाड करता, याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. आणि एक दोन दिवसामध्ये परत आम्ही जनतेचं आंदोलन जनतेला विश्वासात घेऊन या अंबेजोगाईमध्ये करतोय. आणि ते हे जर झालं नाही तर आम्ही कायमचं कायमचं डेप्युटी कलेक्टरच्या समोर कायमचं आम्ही बसताना आमचं ठाण मांडून बसणार आहोत.